आता आम्ही चाललो ज्योतिबाच्या मंदिरामध्ये. अ, तिकडे जाऊ, तिकडचे एक पुजारी आहेत ते ओळखीचे, मग त्यांच्या थ्रू आम्ही चाललोय. पूजेचं दर आपलं मंदिराचं दर्शन वगैरे घेऊन आम्ही मग परत त्यांच्या घरी येणार आहे, जिथे आम्ही नैवेद्य वगैरे घेणार आहे ना देवाला चढवायला दाखवायला, तर ते नंतर नैवेद्य वगैरे तिकडे जाऊन ठेवून देणार. तर त्यांच्या घरीच आम्ही जेवण वगैरे करणार आणि मग आम्ही घरी जाणार. आता चाललो ज्योतिबाला. ते गेले बाबा दादा पुढे, आता आम्ही चाललोय. आता आम्ही त्यांच्या घरी गेलेलो. इथे जीवांशी गाडी बिडी चालत होती, सगळे चालले, त्या अर्धे पुढे गेले. चलो तिथे पूर्ण याचा हा नैवेद्य मी सांगते तुम्हाला. तिथे पुरणपोळीचा नैवेद्य देतात ज्योतिबाला, तर पूर्ण ते नैवेद्य वगैरे आपल्याला बनवून देतात. त्यांचा जर नंबर जर मला देता आला तर मी स्क्रीनवरती वगैरे आणि डिस्क्रिप्शनमध्ये त्या ताई वहिनींचा नंबर टाकेल. तुम्हाला कधी इकडे यायचं असेल काय असेल, ज्या दिवशी तुम्ही मंदिरात जाणार त्याच्या एक दिवस आधी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, त्यांना सांगा की आम्हाला नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे, तर ते तुम्हाला नैवेद्य बनवून देणार. पाऊस येतोय जोरात. कुठे गेले तुझे केस? कुठे गेले? नाही, डोक्यात पाणी पडलंय बघा, डोक्यावर पाणी पडलंय.
बाबा ही तर ओळखता ना?
टाकले बघा अंडा टाकलू.
बघ ना.
पाऊस येतोय पाऊस. समोरच ज्योतिबाचं मंदिर आहे. ए तुम्ही बोले लई चढायचं आहे, तुम्ही बोले लई चढाय चढण आहे,
नाही, एवढीच चढण आहे.
ही चढण उतरतोय ना ग आम्ही.
म्हणजे शिडी एवढीच आहे, जास्त नाही असं प्लेन रस्ता.
मला वाटलं की हे चढत चढत जायचंय.
खूप चढ नाही नाही चढत चढत नाही, चढण काहीच नाहीये.
शिड्या बोलले तुम्ही, मला वाटलं उतर चढत्या शिड्यात. मी आईला काय सांगते, आई लई शिड्या लई शिड्या.
काही दाखवायला.
नाही ब्लॉग चालू आहे ना. दीदी मला सांगते की शिड्या आहेत अं, काला, मला चढती चढती, मी उतरती उतरती, कस काय अजून येत नाही चढती.
तुमच्या हाताने घ्या नारळ, तुमच्या ओटीमध्ये घालतो. वीस रुपयाला आहे. अहो दर्शनाचाही नसतं इथं, खोबरं घ्या तुम्हाला. तुम्ही देवाला आलाय म्हणून म्हणलो खोबरं चुकू नका, खोबरं घ्या देवाला. मावशी तुला घे देवाला.
इथं फोटो
जा पुढे जा.
तू बारकी इथं.
अच्छा, तू माझा काढते असं. इथे दत्त मंदिर आहे. आता पाऊस आला म्हणून सगळं साफ झालंय
इथं काढायचं छान आहे.
ना. आई बाई, आमच्या जीवनशी मजा झाली. इकडे बघ, मजाच आहे तिची. कुठून घेतलं का? कुठून घेतलं? कुठून घेतलं? तिने तिथून कोणून कोणून काढलाय.
जो जो ए जो जो.
पेढा पाहिजे तिला.
A few moments later.
आता आमचं दर्शन झालं, आता चाललो आम्ही अं, त्या दादांच्या घरी जेवण करायला. हे बघा, तुम्हाला कसं वाटतंय मला नक्की कमेंट मध्ये सांगा ब्लॉग. आता आम्ही जातो. खूप छान दर्शन झालं, एकदम पायथ्याशी जाऊन आम्ही दर्शन घेतलं. ते आता खूप जास्त धुकं धुकं झाले, पाऊस होतोय. मी दाखवते, दाखव. आम्ही विचार केलेला पन्हाळगडला जायचं, पण काय जाणार बघा किती धुकं आहे. पहिले फक्त तिकडे होतं, त्या म्हटलं काय काम चालू आहे म्हणून ते असेल धूळ वगैरे, पण आता इथे पण आले समोर.
हे बघ ना कसं आहे ते.
मग उठते बघ वाफ सारखं ना.
हेच तर ढगा जमा होतात, हे ढगच आहे.
आणि सगळ्यात वरती ना आपण, हे बघ कसे हं, सगळ्यात वरती ना आपण, तर मग अजून जास्त ते डायरेक्ट येते.
हे हे ना ढगच आहे, हे ढग आहे एक प्रकारे. हे बघ ना, हा. हा,
इथे छानसं सुंदर मंदिर आहे यांचं.
हे
गणपती बाप्पा आहेत. पांडुरंग सदाशिव भंडारी हे पुजारी आहेत.
अं, इकडचे ज्योतिबा मंदिराचे ते पुजारी आहेत, ते तिकडे पूजा वगैरे करतात आणि त्यांची मिसेस इकडे सगळं म्हणजे नैवेद्य असेल किंवा आपल्या जर आपलं सुद्धा ते जेवण बनवतात इकडे. तर आम्ही त्यांच्याकडून नैवेद्य पण घेतला आणि इकडे आम्ही आता दर्शन वगैरे करून इथे, इथे त्यांच्याकडे जेवायला आलो. त्यांचे काय असतात पैसे वगैरे ते ते सांगतात, एवढे एवढे आहे त्यांची रेट. मग त्या हिशोबाने मग सगळं करून आवरून वगैरे मग आपापल्या घरी जाऊ शकतो. जर बाय चान्स तुम्हाला जर कधी राहायची सोय नसेल तर तुम्ही इथे राहू सुद्धा शकता.
नाही नाही, असं जेवायचं आणि फोन आलाय मग आणि जायचं, ते चालूच असते सारखं. हो, किचन, ते देवारीची रूम, इथं रूम आहे सगळं आमचं हे असतं.
अ जीजू मागे ना तुम्ही. <laughs>
वर, हो, वरती रूम आमची आहे. तिथं काय नुसतं काय पाय ठेवतो सगळं. इथं काय संडास बाथरूम, वर पण संडास बाथरूम, हॉल, एक रूम.
ते घरी आम्ही गेलो ना, फोडून पार बोलले.
आईला किती धुकं आहे, हे बघ किती धुकं धुकं आहे. बारीक बारीक पाऊस पण पडतोय आता. बापरे, पन्हाळगडला जाणार काय, जाणार काय, फिरणार? हा आली. खालती काय हाय काय पण <laughs> इथून खालचं दिसत असेल ना? पप्पानी जीजू तर दिसतच नाही, पप्पा जीजू तर दिसतच नाही. पाऊस पडतोय. पन्हाळ्याला गेलो असतो पण आता पाऊस पडतोय तर काय तिथे फिरणार, काय फोटोज काढणार, बघणार, थंडी लागणार. लहान लहान जोलस तर टकला केला, आता तर त्याला अजून थंडी लागेल.
हे डाले दिसतंय काय पुढचं?
नाही बघा ना किती धुकं आहे.
हे बघ, समोर मंदिर पण नाही दिसत आता.
हा
पन्हाळ्याचं कॅन्सल करावं लागेल. एम I देवीला जाऊया ना.
मंदिरात फक्त जाऊया.
हा, एम I देवीला.
आता आम्ही जाणार आहे कुठे गेलो, Yamai देवीला, त्यांच्या बहिणीच्या मंदिरामध्ये.
एम I.
एक बहीण त्यांचं जे मंदिर त्याच्या बाजूलाच आहे, चोपडाई म्हणून, आणि आता यमाई देवीच्या मंदिरात जाणार आहे. ती त्यांची मोठी बहीण आहे ना, डोकं बिकं मध्ये दिसते की नाही काय माहिती. ती त्यांची मोठी बहीण आता त्यांच्या मंदिरात जाणार आहे.
आता उतरू ना मग ए आंबा बघ, ए आंबा किती मोठा आहे. ए, किती मोठा बघ आंबा.
हे अशी.
ए माईला दे यार इथं मिकी माऊस.
वा, काय भारी वाटतोय रस्ता. बाबा बघताय काय
चलते चलते
आता असला ही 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 करतोय. थांब दिवशी. कसा हसत होता?
अजून केस आहे ना आमच्या बाबूला. अगोदर केस येतील मग भांग पडायचा बेटा. हुशार आहे ती बघा हुशार आहे ती. हा बंद फिरायला.
हॅलो, हा यायला ना. मग मी थापड तिला, गप्पा नका मारू. खायला मग.
इकडे काय ते जायला आणि आम्ही रिक्षात.
<laughs>